ZAM ZAM news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक मोठी बातमी, एकाच घरातील चार कुटुंब बेपत्ता झाल्याची पोलीस डायरीत नोंद. सोलापूर शहरातील पोलीस आयुक्तालयाच्या फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत क्रांतीनगर अमराई येथे राहणाऱ्या पूजा संतोष कांबळे वय 21, शिवानी संतोष खंदारे वय 25, मालकीनबाई संतोष खंदारे वय 23, तायडी चेतू संतोष कांबळे वय 5 महिने हे सर्वजण 16 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता राहते घरी रामचंद्र कुंडलिक कांबळे सासरे यांना बाळाला ढोस देऊन येतो असे सांगून वरील तिघे जण आणि सून हे घरातून निघून गेले, पण परत आले नाही. म्हणून त्यांचे वडील संतोष कांबळे यांनी बेपत्ता झाल्याची फिर्याद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. बेपत्ता रजिस्ट्रेशन क्रमांक 126/2024 असे आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पूजा कांबळे यांचा रंग गोरा, उंची 5 फूट, सडपातळ, मराठी बोलता येते, अंगावर पिवळी साडी आहे. शिवानी खंदारे रंग सावळा, उंची 5 फूट, सडपातळ, मराठी भाषा बोलते येते, कपडे निळे कलर चुडीदार. मालकीनबाई खंदारे रंग गोरा, उंची 4 फूट, सडपातळ, मराठी भाषा बोलता येते, कपडे काळे कलर ड्रेस. तायडी चेतू कांबळे रंग गोरा, 5 महिन्याचे बाळ, अंगावर स्वेटर आहे. याबाबत पोलिसांकडून सूचना देत आहे की हया कोणी आढळल्यास तर तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेले आहे. पोलीस यांचा शोध घेत आहेत. Bureau report, Zamzam news India.